तर रामराम मंडळी, इथं आपण आलेलो आज कडब्याच्या शेतामध्ये. इथं तुम्हाला सांगणार आहे मी की आज कडब्याची पेंडी कशी बांधतात ती. तर बऱ्याच जणांना कडब्याची पेंडी बांधता येत नाही. तर आजच्या युगामध्ये कडब्याची पेंडी बांधणं येणं बी हे एक आश्चर्याची गोष्ट झालेली आहे. कारण कोणालाच असं नवीन तरुण पिढीला तर बांधताच येत नाही कडब्याची पेंडी. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की कडब्याची पेंडी कशी बांधायची. तर आपण आज आलेलो आहे शेतामध्ये, आपण ज्वारी काढलेली आहे त्याच्यामध्ये. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की कडब्याची पेंडी कशी बांधतात ती. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याच्याशिवाय तुम्हाला कडब्याची पेंडी बांधता येणार नाही. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास नक्की शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर ही आपला कडबा इकडं बघू शकता तुम्ही. तर मी आता इथं कडब्याची पेंडी एक तुम्हाला बांधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की चिपाड कसं घ्यायचं किंवा आळा कसा घ्यायचा, कोणत्या हातानं घ्यायचा, अशा बऱ्याच काही गोष्टी ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की कडब्याची पेंडी कशी बांधायची ती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर इकडं आपला कडबा इकडं टाकलेला असा. तर कडब्याची जी बुडं असतात ते उजव्या हाताच्या बाजूनं झालेली पाहिजे, तर त्याची तुम्हाला कडब्याची पेंडी बांधता येणार नाही. तर असे एक बारीक बारीक चिपाड असे घ्यायचे असे, आणि ह्याचं जे बुडं असतं ते असं हातानं हे करून बराबर करून घ्यायचं. आणि नंतर पुन्हा त्याला असं ह्या कडब्याच्या पेंडी जी बांधायची तर त्याच्या खालून असं घालून घ्यायचं, हे असं घालायचं, असं गोळा करून घ्यायचं सगळं हे. आणि गोळा करून घेतल्याच्या नंतर असं ह्याच्या खालून डाव्या हातानं वरी घ्यायचं आणि उजव्या हाताची जी शेंडी असते तर उजव्या हातामध्ये शेंडी घ्यायची आणि डाव्या हातात असे वरती बुडं ठेवायचे. तर आणि ते आहे ते असं भरमातामध्ये घ्यायचं पेंडीच्या. तर बघू शकता तुम्ही, इकडून असं करायचं आणि असं केल्यानंतर हे उजवा पाय आहे ती असं ह्या शेंड्यावर खाली ठेवायचा आणि हे असं वरती ओढायचं आणि वरती ओढून असं एक एक येडा घ्यायचा आणि दुसरा येडा घेतल्यानंतर ती जी बुडं असतात उजव्या हातातली ते असे खाली दाबायचे आणि खाली दाबून नंतर पुन्हा अजून खालून असं घेऊन इकडे घेऊन असं करायचं. तर बघू शकता तुम्ही, ही आपली कडब्याची पेंडी बांधून झालेली आहे, बघा तुम्ही. तर ही आपली कडब्याची पेंडी बांधून झालेली आहे, बघू शकता. आळा एकदम फिट केलेला आहे आपण आणि बघू शकता असं उचलल्यानंतर सुद्धा सुटत नाही, काही नाही. बघू शकता उचलल्यानंतर सुद्धा सुटणार नाही अशी पेंडी बांधलेली आहे आपण. तर अशी ही माहिती तर जे काड्या घेतात आपण ते 3 किंवा 4 घ्यायच्या, कारण बारीक काड्या असतात, बारीकच घ्यायच्या. आणि मोठ्या काड्या जर घेतल्या तर त्या मोडून जाण्याची शक्यता जास्त असते, कारण त्याच्यामुळं तुम्ही बारक्या काड्या घ्या आणि नंतरच पेंडी बांधा, त्याशिवाय पेंडी तुम्हाला बांधता येणार नाही. तर ही होती आजची पेंडी बांधण्याची माहिती. तर तुम्हाला मी दाखवतो कशी बांधण्यात आलेली पेंडी. तर चला तर मित्रांनो, आपण इकडे पेंडी बांधून ठेवलेली बघू शकता हे खाली. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे तसं चिपाडं घ्यायचे, बारीक बारीक चिपाडं घ्यायचे, कारण मोठे चिपाडं जर घेतले तर तुम्हाला पेंडी बांधता येणार नाही. तर ते चिपाडं मोठे घेतल्यानंतर ते मोडून जातात. तर बारीक बारीक चिपाडं घ्यायची 2-4, आणि त्यांना सांगितलं तसं उजव्या हाताच्या साईडनं त्या पेंडीचे बुड झाले पाहिजेत आणि पेंडीच्या खालून वरती घ्यायचं आणि शेंडे खाली दाबायचे वरून घेऊन असे, आणि नंतर उजव्या हातानं आडा घेऊन ते खाली दुमतून पुन्हा रिटर्न माघारी घेऊन बुडाकडं त्याचं त्या आपण जे बांधतात टिपाडं त्याचे बुडकं करायचे. तर अशा पद्धतीनं पेंडी तुम्हाला झूम करून जवळून दाखवतो मी. चला तर मग, तर ही आपली पेंडी आहे. तर बघू शकता तुम्ही, हे आपण टाकता वेळेस पेंडीचे जे बांधलेला जाळा असतो ते आपण खालच्या बाजूनं करायचा आहे, कारण वाळल्यानंतर ते जशाला तसा राहतो आणि वरून जर ठेवला तर ते निसटण्याची शक्यता असते. तर बघू शकता तुम्ही, असा आळा घेतलेला आहे. तर हे बुडं आहेत ते हातात बांधाय घेतलेलेचे त्या बुडाकडे झाले पाहिजेत आणि शेंडे शेंडेकडे झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं पेंडी बांधून घ्यायची तुम्ही पण. तर बघू शकता कशी असं एकदम भारी पेंडी बांधलेली आपण. तर अशी पेंडी बांधून घ्यायची तुम्ही. आणि ही चिपाडं घेतलेली आहे ही बारीकच घ्यायची तुम्ही, कारण मोठी घेतल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते तुटून जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ही होती आजची वैरण बांधण्याची माहिती. तर चला तर भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.